मुझसे प्यार करती हो ना? तो मुझसे दूर रहो तो लड़ना.
तृप्ती दिमरी आणि सिद्धांत चतुर्वेदी अभिनीत dhadak 2 अखेर एक ऑगस्ट रोजी चित्रपटगृहात दाखल झाला. शाझिया इक्बाल दिग्दर्शित हा चित्रपट जान्हवी कपूर आणि ईशान खट्टर यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या धडक या हिट चित्रपटाचा सिक्वेल आहे. पण यावेळी कथा वेगळ्या दिशेने वळते. नेमके चित्रपटाची कथा काय आहे, चित्रपट कसा आहे, चित्रपटातील जमेच्या बाजू कोणत्या, एकंदरीतच चित्रपटाचा रिव्ह्यू जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. दोन हजार सोळाच्या सैराट या मराठी चित्रपटात ऑनर किलिंगचा मुद्दा खूप तपशीलवार दाखवण्यात आला होता आणि या चित्रपटाने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावून मराठी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. आणि याच चित्रपटाच्या यशाने चित्रपट निर्माते करण जोहरचे लक्ष वेधले आणि त्यांनी दोन हजार अठरा मध्ये सैराटचा धडक हा हिंदी रिमेक बनवला आणि श्रीदेवीची मोठी मुलगी जान्हवी कपूर या चित्रपटातून लॉन्च झाली. आता सुमारे सात वर्षांनंतर या फ्रँचायझीचा दुसरा चित्रपट dhadak 2 प्रदर्शित झाला आहे. हा तमिळ चित्रपट परिएलम पेरुमलचा रिमेक आहे. याच्यामध्येही जातीवाद, भेदभाव, उच्च नीच आरक्षण, इंग्रजी बोलता न येणे असे अनेक मुद्दे आहेत, परंतु भावना चित्रपटाला जोडल्या जात नाहीत, तुम्हाला त्याच्याशी जोडलेले वाटत नाही. आता चित्रपटाच्या कथेबद्दल सांगायचं झालं तर ही कथा भोपाळमध्ये घडते. वकील होण्याची इच्छा असलेल्या खालच्या जातीतील निलेश म्हणजे सिद्धांत चतुर्वेदीला आरक्षणाच्या आधारे लॉ कॉलेजमध्ये प्रवेश मिळतो, परंतु इंग्रजीमध्ये कमकुवत असलेल्या निलेशला त्याची वर्गमित्र विधी म्हणजेच तृप्ती डिमरी मदत करते. नंतर दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि मग सुरू होतो तो ड्रामा. निलेश हा खालच्या जातीत असतो, परंतु विधीला जातीयतेवर विश्वास नाही. विधीचा चुलत भाऊ म्हणजेच रॉनी साद बिलग्रामी देखील याच वर्गात शिकतो. या दोघांची जवळीक त्याला अजिबात आवडत नाही. विधी निलेशला तिच्या बहिणीच्या लग्नाला आमंत्रित करते. तिथे रॉनी आणि त्याचे मित्र त्याला मारहाण करतात आणि त्याच्यासोबत गैरवर्तन करतात. तसेच विधीचे वडील देखील निलेशला त्याच्या मुलीपासून दूर राहण्यास सांगतात. कॉलेजमध्ये रॉनी आणि निलेश अनेक वेळा भांडतात. रॉनी शंकर म्हणजे सौरभ सचदेव त्याला मारण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट देतो. मग आता निलेश मरणे आणि लढणे यापैकी कोणाची निवड करेल याबद्दल ही संपूर्ण कथा आहे. राहुल बडवलकर आणि शाजिया इक्बाल यांनी रूपांतरित केलेल्या तमिळ कथेच्या, पटकथेच्या आणि संवादाचा कथेचा हा एक आधार आहे. तथापि शाजिया इक्बाल दिग्दर्शित हा चित्रपट तुकड्या तुकड्यांमध्ये प्रभाव पाडण्यास सक्षम आहे.
मध्यंतरापूर्वी कथेला जातीयवादाचा मुद्दा आणि प्रेमकथेत स्थापित करण्यासाठी खूप वेळ लागतो. ती बरीच ताणलेली कथा वाटते. निलेश आणि विधीची प्रेमकथा देखील खूप अशी काही इंटरेस्टिंग वाटत नाही. ही कथा एका विद्यालयात घडते, परंतु लॉचा अभ्यास करणारे विद्यार्थी त्याबाबत कोणताही तार्किक वादविवाद करताना दिसत नाही. जातीयवादावरून होणाऱ्या भेदभावावर कायद्याच्या भाषेत चर्चा होत नाही. तसेच समाजाला शुद्ध करणाऱ्या रॉनी शंकरचे पात्र देखील अपूर्ण आहे. तो खालच्या जातीच्या लोकांना का मारतो याचे कारण देखील स्पष्ट नाही. आपल्या वर्गाचा आवाज उठवणारा विद्यार्थी नेता म्हणजेच शेखर प्रियांक तिवारी याच्या आत्महत्येचा संदर्भ खूपच कमकुवत आहे. सध्याच्या काळात जेव्हा इंटरनेट मीडियावर गोष्टी सहजपणे व्हायरल होतात तेव्हा जातीयता आणि अन्यायाविरुद्ध आवाज का उठवला जात नाही हे समजणे कठीण आहे. त्यामुळे या चित्रपटातील सर्वात कमकुवत दुवा हा आहे असे मला वाटते. जो एंड केला आहे तो देखील नॅचरल वाटत नाही. उगीच आपली मतं तयार केली आहेत असं वाटतं. काही संवाद नक्कीच विनोदी आहेत, जसे की जेव्हा निलेश म्हणतो की त्याला राजकारणात यायचे नाही तेव्हा प्राचार्य म्हणतात की केजरीवाल यांनीही असेच म्हटले होते. न्यायालय इंग्रजी आणि हिंदीमध्ये का विभागले गेले आहे? रोचक कोहली, तनिष्क बागची, जावेद मोहसिन यांची गाणी आणि संगीत देखील सामान्य वाटते. ते भावनेला गती देत नाहीत. आता सिद्धांत चतुर्वेदीने साकारलेली भूमिका कौतुकास्पद आहे. तो निलेशची निरागसता आणि जातीयची भयानकता योग्य पद्धतीने मांडतो. विधीच्या भूमिकेत असलेली तृप्ती तिच्या व्यक्तिरेखेला पुरेसा न्याय देते. मुख्याध्यापिकेच्या भूमिकेत झाकीर हुसेन आणि निलेशच्या वडिलांच्या भूमिकेत विपिन शर्मा काही दृश्यांमध्ये प्रभावित वाटतात. मंजिरी पुपालाचे पात्र योग्यरित्या विकसित झालेले आहे. अर्धवट भाजलेले पात्र असूनही प्रियांक तिवारी त्याच्या अभिनयाने ते हाताळण्याचा प्रयत्न करतो. साद बिलग्रामी त्याच्या भूमिकेला साजेसा आहे. चित्रपटाचा मुद्दा संवेदनशील आहे, पण तो नाडी वाढवत नाही. या चित्रपटाला माझ्याकडून विचाराल तर five out of three point five star आहेत. आता सन ऑफ सरदार टू कडून मिळणारी कमी ॲडव्हान्स बुकिंग आणि सैयारा सारख्या सततच्या हिट चित्रपटांमधील तीव्र स्पर्धा यामुळे dhadak two चे यश प्रेक्षकांच्या प्रतिक्रियेवर अवलंबून आहे. परंतु भावनिकदृष्ट्या जड कथानक आणि मुख्य कलाकारांच्या दमदार अभिनयामुळे चित्रपटाला आठवड्याच्या शेवटी मने जिंकण्याची संधी नक्कीच आहे. आता हा चित्रपट तुम्ही पाहिला का? आणि पाहिला असेल तर त्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
कसा होता movie? बहुत
Good, good, nice, very good. Three point five.
Okay, कसा होता मूवी?
छान, खूप छान.
कसा होता movie? Star, how many star?
Uh, out of five out of five.
Okay.
It was really nice. <laughs> Okay.
छान.
It was good. It was good.
Nice. Honour किलिंगच्या तपशिलावर आधारित असणारा हा चित्रपट, जातीयवाद, वर्णभेद यावर आधारित असणारा हा चित्रपट प्रेक्षकांना कसा वाटला ते आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेतला. या चित्रपटाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.